वाहतूक कोंडीस जबाबदार असणारी अतिक्रमणे तत्काळ हटवा, वाई पोलिसांचे वाई नगरपरिषदेस निवेदन. वाई शहर अतिक्रमणाच्या विळख्यात. वाहन पार्किंगची जागा फेरीवाल्यांनी अडवली. अतिक्रमणामुळे प्रचंड वाहतूक कोंडी. शाळा कार्यालयांच्या गर्दीच्या वेळेत रस्त्यावर चालताही येईना. रस्त्यावरील विक्रेते, लोखंडी जाळ्या, लोखंडी फलकही हटवण्याचे आदेश. नमस्कार, आपण पाहताय युवा मराठी न्यूज. आमचे सातारा जिल्ह्याचे प्रतिनिधी संजीव महामुनी यांना मिळालेल्या माहितीनुसार अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर या वाई पोलीस ठाण्याच्या वार्षिक तपासणीसाठी आल्या होत्या. त्यावेळी त्यांनी वाई शहराच्या वाहतूक कोंडीचा आढावा घेतला. महागणपती पुलावरील फेरीवाल्यांचे दोन्ही बाजूस अतिक्रमण, रस्त्यावरील लोखंडी जाळ्या, दुकानांचे फलक, रस्त्यावरील छोटे मोठे विक्रेते, त्यांच्यामुळे होणारी पार्किंग समस्या, वाहतूक कोंडी याबाबत माहिती मिळताच त्यांनी अतिक्रमणधारकांवर कायमस्वरूपी कारवाई करण्याचे पोलीस निरीक्षक जितेंद्र शहाणे यांना आदेश दिले. त्या अनुषंगाने वाई पोलिसांकडून वाई नगर परिषदेस अतिमहत्त्वाचे वाई शहरातील वाहतूक समस्येबाबतचे निवेदन देण्यात आले. वाई पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जितेंद्र शहाणे यांनी निवेदनात म्हटले आहे की, वाई शहरातील गणपती घाट पुलावर रस्त्याच्या दोन्ही बाजूस मोठ्या प्रमाणात छोटे मोठे दुकानदार विक्रीसाठी बसत आहेत. त्यामुळे वाहतूक कोंडी होऊन वाहतुकीस अडथळा निर्माण होत आहे. तरी वाई शहरातील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी रस्त्यावरील अतिक्रमणे तातडीने हटवावीत, ठिकठिकाणी पार्किंग व्यवस्था करावी, नो पार्किंग फलक लावावेत, पांढरे पट्टे ओढावेत, गतिरोधक बसवावेत, पुलावर संरक्षक कठडे बसवावेत, वाहतुकीस अडथळा होऊ नये यासाठी उपाययोजना करावी आणि आपण अतिक्रमण न काढल्यास वाहतुकीस अडथळा निर्माण होऊन कोणताही अनुचित प्रकार घडल्यास, अपघात होऊन कोणास इजा अथवा जीवितहानी झाल्यास मुख्याधिकारी म्हणून आपणास जबाबदार धरले जाईल, असे निवेदनात नमूद केले आहे.